लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण श्री शंभूशेष नागमंदिर पेट्रोल पंप, म्हणजे हा भंडाऱ्याच्या आधीचा एक स्टॉप आहे. भंडारा शहराला लागूनच प्रसिद्ध असा एरिया आहे आणि इथे श्री शंभूशेषाचं एक मंदिर आहे आणि लहानू भक्त श्री विजयसिंगजी चव्हाण यांच्या पुढाकाराने हे मंदिर इथे स्थापन करण्यात आलेलं आहे. आता आपल्याला त्यांच्याकडून काही अनुभव जाणून घ्यायचे आहेत. आणि ही शंभूशेषाची मूर्ती, सोबतच महादेवाची पिंड आणि नंदीश्वर सुद्धा इथे विराजमान झालेले आहेत. छोटंसं पण अतिशय सुंदर असं मंदिर शंभूशेषाचं आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय. दादा जय गुरु.
जय गुरु, जय लहान बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
माझं नाव राजेंद्र सिंग हिरासिंग चव्हाण.
मूळ गाव कुठलं आहे?
मूळ गाव माझा लहान आर्वी, तहसील आष्टी, जिल्हा वर्धा.
अच्छा,
नोकरीनिमित्त इथं मी ऑर्डनन्स फॅक्टरी आहे इथं, त्या निमित्तानं मी नोकरीनिमित्तानं इकडे आलो भंडारा जिल्ह्यात.
बरं बरं बरं. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास आणि त्यांच्या अध्यात्म मार्ग कसा गवसला हे सांगा.
माझे वडील मूळचे कारंजा घाडगे टाकरखेडचे, लटारे महाराजाचं स्थान.
बरं. हो हो.
तिथून आमच्या आजीची काही सावकारकी वगैरे होती, तर तिथे काही जमीन होती लहान आर्वीला.
हं.
तर ते म्हणे तुला जायचं असेल तर आर्वीला चालला जाय.
हं.
मग लहान आर्वीला आम्ही वडील वडील आमचे लहान आर्वीला गेले. तर माझे वडील आणि ते त्यांचे मित्र रामदास काकाजी, जान जानरावजी गावनेर हे गोष्टी करायचे लहान बाबाबद्दल.
बरं. हं. बरं.
तर मी लहान लहानपणी या लहान लहानुजी महाराजच्या गोष्टी आपल्या वडिलाच्या काकाजीच्या मुखातून ऐकायचा.
हो.
मग एक दिवशी इथं भंडाऱ्यात आल्यानंतर मला लहानुजी महाराज स्वप्नात दिसले.
बरं.
आणि ते नद जे आहे आपली वर्धा नद, त्यात असे गोटे होते ना बाबाजी, असे बंगाली सदरा नव्हता तो, ओपन दुसरा सदरा होता, टोपी होती आणि धोतर होतं, चालून राहिले होते.
हो. हं. बरं.
आणि मला म्हणते तुला काय वाटते म्हणे, आम्ही काय तुझ्या संग बोलत नाही काय रे म्हणे. तो होता दिवाळीचा आदला दिवस.
बरं.
महाराज मला नदीत असे चालताना दिसले.
बरं.
मला म्हणे तुला काय वाटते रे, आम्ही तुझ्या संग काय बोलत नाही काय म्हणे.
हं.
तो होता दिवाळीच्या आदला दिवस. मग मी म्हटलं आता बुड्याचं बोलावणं आपल्याला आलं राजा म्हटलं, चला आपण लहान लहानुजी महाराजच्या दर्शनाला टाकरखेडला जाऊ म्हटलं.
बरं. हो. हं, हं.
मग घरवाली म्हणे लहान लहान मुलं बाळ आहे म्हणे आपले, म्हणे फटाके फोडते, कपडे बिपडे जळले, काही झाले, लोक म्हणे बाहेर गावून गावले येते म्हणे दिवाळीले, तुम्ही दिवाळीच्या दिवशी जातो म्हणता म्हणे.
हं.
म्हटलं मला जाऊ दे म्हटलं, जायचं आहे म्हटलं.
हं.
मग मी गेलो. माझ्या पहिलीच वेळ होती टाकरखेड पाहायची, मी त्याच्या अगोदर कधी टाकरखेड पाहिलं नव्हतं.
बरं.
मग आर्वीला गेलो, मायबाईचं दर्शन घेतलं.
बरोबर. हं.
मग त्या कौंडण्यपूर रोडवर तिथं ॲटो होता एक उभा, तो म्हणते दादा चालता काय टाकरखेडला? अरे म्हटलं हो दादा, मी टाकरखेडला जायसाठीच वाट पाहतो.
हं.
मग रात्री तिथं पोहोचलो. मला होती सगळ्यात जास्त चिंता झाली झोपाची आणि जेवाची.
हो.
मी म्हटलं आपण आलो घरदार सोडून इथं सणावाराच्या दिवशी, आपल्याला जेवायला आणि झोपायला कसं व्यवस्था होईल.
हो. हो.
तर मग तिथे एक पोलीस डिपार्टमेंटचे एक साहेब होते, ते म्हणे भाऊ म्हणे इथं जेवायलाही भेटते आणि झोपायलाही भेटते म्हणे.
बरं.
अरे मी म्हटलं चिंताच मिटली दादा म्हटलं.
हं, हं. हो.
मग अशा प्रकारे मला लहानुजी महाराजच्या दर्शनाचा हे ध्यास तिथून लागला.
हं.
मग काय झालं, कालांतर काही दिवसानंतर माझ्या मुलाच्या कानाला एक गाठ होती.
बरं.
ती गाठ अशी हिरवी निरवी होऊन जायची आणि त्याला खूप वेदना व्हायच्या, खूपच वेदना व्हायच्या.
हं. बरं.
तर मी इथले ई एन टीचे स्पेशालिस्ट, अमरावतीचे स्पेशालिस्ट यांना दाखवलं.
हो.
ते म्हणे इसका ऑपरेशन करना पडेगा म्हणे. तर मग मी लहानुजी महाराजच्या दर्शनाला गेलो सहपरिवारासोबत. तर जिथं आता जे साहित्य ठेवलं आहे त्या बाबतीत ते साहित्य वगैरे तिथं काही नव्हतं, ओटा होता खाली, रिकामी जागा होती.
बरं, बरोबर. हो.
मग मी असा मनात विचार करत बसलो.
हं.
म्हटलं लहानू बुवा, माय वडील माय काकाजी असे सांगते म्हटलं का खूप मोठे मोठे चमत्कार लहानू महाराजचे झाले.
हो.
तर म्हटलं महापुराच्या कानाची जर गाठ बसली म्हटलं लहानू बुवा, तर मी जे डॉक्टरले द्यायचे आहे ते तुम्हाला देईन म्हटलं, पहा म्हटलं.
हं. हं, हं.
मग तिथून घरी आलो, तर मी आरती करू घरी, दोन चार आरत्या होत राहा आपल्या घरी.
बरं. हो.
त्या आरती झाल्यावर मी त्या दिव्यातलं तेल त्याच्या कानाला लावत जाऊ, आरती करताना त्या अंगावरून त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होतो.
हं.
तर दुसऱ्या सोमवारी काय झालं, ते झाली गाठ गायबच झाली. तर म्या म्हटलं झालं, अरे राजी इधर आ इधर आ बोला, क्या हुआ बोले, म्हटलं देख इसका कान इधर काय क्या उधर काय गाठ नहीं दिख रही बोला.
असं का?
तर मग ते पत्नी आली, अरे हो बोली इसकी तो गाठच गायब हो गई बोले, चलो बोला आपण अब टाकरखेड जाते बोला.
हं. हं.
तर मग आम्ही मग टाकरखेडले गेलो.
हं.
टाकरखेडले गेलो तिथं पावडे साहेब होते ते मोठे.
हो, भगवंतराव.
तर हो, तर मी म्हटलं बुवा आम्हाला इथं काही द्यायचं आहे, तर असं असं आहे म्हणे इथं हे अन्नदानाचे म्हटलं तेही देतो, गोसेवाचे तेही देतो, म्हणजे गुरुदक्षिणा म्हटलं तेही देतो म्हटलं.
हं. हं.
मग मुलाच्या तीन जूनचा मुलाच्या नावाचा अभिषेक घेतला.
बरं.
मग तेव्हापासून बुड्याजवळ येणं जाणं चालू झालं.
हो.
मग त्यानंतर आपल्या मनोहर महाराजसोबतही परिचय जुळला, तिथं बसत होते तर.
हो, हो. त्यांच्या बाबतीतले अनुभव सांगा. तुम्ही तीर्थयात्रा घडवली त्यांना तेही सांगा.
हो, माझी मोठी इच्छा होती साहेब की संतासोबत तीर्थयात्रा करावं म्हणून, देवदर्शन संतासोबत घ्यावं, काय अनुभव येते आपल्याला तर.
बरं. बरं. हो.
कारण की याच्या पहिले मी विचारलं होतं काही लोकांना संतासोबत गेल्यानंतर काय अनुभव येते तर, तर गुरुदेवानं ती इच्छा पूर्ण केली माझी.
हो. बरं.
मग बाबाजीसोबत आम्ही ओंकारेश्वर, महाकालेश्वर अशी यात्रा केली.
बरं. हं.
बाबाजी कुठं खा दादाजी धुनीवाले खंडवा, तर बाबाजी कुठं असे शिवलिंगाजवळ वगैरे काही जात नाही, नदीतच स्नान वगैरे काही करत नाही.
हं. बरं. नाही काय?
आम्ही स्नान वगैरे केलं ओंकारेश्वरला नर्मदा मातेमध्ये.
हो.
म्हटलं बाबाजी झालं म्हणे दर्शन म्हणजे इथूनच. मग आम्ही जे साहित्य घेतलं होतं बेलफूल आपलं, ते मनोहर महाराजले शिव समजून वाहून दिलं.
हो.
आणि महाराज कुठेही रूममध्ये थांबत नाही. मी म्हटलं तिथं धर्मशाळा शोधल्या आम्ही रात्री.
असं. हो.
मी म्हटलं अच्छी रूम बताओ, चाहे किराया आप जो भी लेते हो हम पे करेंगे बोला.
हं.
तर महाराज म्हणे नाही नाही म्हणे. एका जागी जाऊन जंगलात आम्हाला एका झाडाखाली महाराजनं सगळ्याला झोपवलं, तिथं सातऱ्या टाका म्हणे, तिथं आम्ही आराम केला.
हो.
महाराज रात्रभर जागे होते.
असं काय.
हां, तिथून मग सकाळीच आम्ही खंडव्याला गेलो.
हां.
खंडव्याला फक्त दादाच्या समाधीला महाराजनी असा स्पर्श केला आणि ते लोक म्हणे आरती होरी खडे हो जाओ.
असं काय.
म्हणलं ये संत यार ये खडे नाही होते.
हां.
तर नाही बोले यहाँ मत बैठो बोले. तर ठीक आहे बोला. मग त्याच्यासोबत आम्ही बाहेर बसलो.
हो.
बाबाजी अशी अशी म्हणते, म्हटलं चल काय हरकत नाही म्हणे, म्हणून द्या म्हणे. तिथून महाकालेश्वरला उज्जैनला गेलो.
हं.
शिप्रा नदीमध्ये आम्ही स्नान केलं. तर बाबाजी म्हणे, बाबाजी म्हटलं स्नान हे शिप्रा मला ओळखते काय म्हणे, इले माय कष्ट माहीत आहे काय म्हणे, जसे वर्धेले माय कष्ट माहीत आहे म्हणे तसे शिप्राले माय कष्ट माहीत आहे काय म्हणे, जा म्हणे तुम्ही दर्शन घेऊन येऊन जा म्हणे.
हं. हं. हं.
तर इन बिटवीन त्या ज्या स्विमिंग म्हणजे दोन पोरं जे आंघोळीला गेले होते ते डुबून राहिले होते.
हो.
ही गोष्ट काही दिवसांना मनोज महाराजांनी तिथं सांगितले आम्हाला.
असं काय.
तर हे दोन पोरं शिप्रा नदीमध्ये डुबून राहिले होते. तर मग ते काही दिवसांना म्हणे का बी तुम्ही डुबून राहिले होते ना म्हणे, नागझिऱ्याला ज्या वक्ती आम्ही गेलो त्या वक्ती सांगितलं मग मनोहर महाराजांनी.
हां. हो. असं काय.
तर अशी आमची मनोहर महाराजसोबत यात्रा घडली.
अच्छा.